अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आपल्या ब्रह्मांड नायकाचा, जगाच्या माऊलीचा, स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन येत्या 31 मार्च 2025ला आहे. आपण सर्व अनेक लाखो भाविक स्वामींच्या सामूहिक सेवेला कोणी घरी असे सेवा करत आहेत. तर स्वामी चरित्र सारामृत म्हटलं की महाराजांचा आत्माच आहे. स्वामी चरित्र सारामृताची लीला खूप अगाध आहे आणि ज्यांनी कुणी या ग्रंथाचे पारायण केलेले आहेत, नित्यसेवा करतात, त्यांना या ग्रंथाचा दिव्य अनुभव वेगळा असा सांगण्याची अजिबात आवश्यकता नाही. तर आपण स्वामीचरित्र सारामृत, गुरुचरित्रातील 14वा 18वा अध्याय असेल, दत्तबावन्नी असेल, घोरकष्टोद्धरण स्तोत्र असेल, अशा एक खूप सेवा अनेक सेवेकरी करत आहेत आणि स्वामी सेवेंच्या प्रकट दिनानिमित्त ही विशेष सेवा सर्वांची चालू आहे. महाराजांनी आपल्याला भरभरून द्यावं यासाठी सेवा करायची नाही, तर महाराजांनी आपल्याला आत्तापर्यंत जे काही दिलेलं आहे त्याचे आभार म्हणून महाराजांची सेवा करायची आहे. महाराज नेहमी मला चांगलंच द्या, म्हणजे माझ्यासाठी जे चांगलं आहे तेच आपल्याला महाराज देणार आहेत असं म्हणून प्रत्येक गोष्ट स्वीकारा. एखादी गोष्ट लवकर मिळाली नाही म्हणून कधीही नाराज होऊ नका, कारण की त्याची योग्य वेळ आल्यानंतर महाराज आपल्याला न मागता भरपूर काही देत असतात. तर आजच्या व्हिडिओतून आपण हेच पाहणार आहोत की कलियुगातील सगळ्यात श्रेष्ठ सेवा ते म्हणजे नामस्मरण. महाराजांचं नामस्मरण हे तुम्ही कधीही कुठेही बसून घेऊ शकता. याला मासिक धर्म, सुतक, विटाळ असं कोणतंच बंधन नाही, जिथे फक्त आपण आणि आपले महाराज असतात. तर बघा, ज्यांना स्वामी समर्थ प्रकट दिनानिमित्त काहीच सेवा करता येणार नाही त्यांनी अजिबात दुःख वाटून घ्यायचं नाही, कारण की बऱ्याच जणांच्यात कुणाच्यात विटाळ असतो, डिलिव्हरी झाल्यामुळं असतो, कुणाच्यात अचानक सुतक आलेलं असतं किंवा महिलांचा मासिक धर्म येणार असतो. ताई आम्हाला ही सेवा करायची आहे, या सेवा करण्याची खूप इच्छा आहे, पण काही कारणामुळे कुणाचा प्रवास असेल, काही घरात सण असेल, म्हणजे काही कार्यक्रम वगैरे असतील, गावाला अचानक जायचं असेल, त्यामुळे आपल्याला संकल्पयुक्त कोणत्याही पारण्याला जर बसता येत नसेल तर त्या सर्वांसाठी ही सेवा आहे. तर तुम्ही महाराजांची यथाशक्ती यथाभक्ती नामस्मरणाची सेवा करू शकता. महाराजांचं नामस्मरण आपण कुठेही बसून घेऊ शकतो, याला कोणतंच बंधन नाही. मासिक धर्म असला तरीही घेऊ शकतो, सुतक विटाळ असला तरीही घेऊ शकतो. आणि बघा, मग महाराजांचं नामस्मरण करायचं आहे यासाठी तुम्हाला माळच हातात घेतली पाहिजे का? अजिबात असं नाही. तुम्ही माळ न हातात घेता फक्त 5 मिनिटं स्वामींसमोर बसून स्वामींचं नामस्मरण करा. पण या नामस्मरणात फक्त तुम्ही आणि महाराज एवढेच असले पाहिजेत. या स्वामी स्मरणामध्ये अजिबात बाहेरचा विचार असला नाही पाहिजे डोक्यात. आणि महाराजांचं नामस्मरण जेव्हा करतो तेव्हा पटपट कधीच करायचं नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असं नाही. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, आणि आपण जेव्हा असं नामस्मरण आपल्याला ऐकू येईल एवढ्या आवाजात आपल्याला करायचं आहे. आणि आपण जेव्हा या पद्धतीने नामस्मरण करत असतो तेव्हा ते नामस्मरण आपण आपलं ऐकलं की आपलं बघा लक्ष एकाग्र होतं. आपलंच नामस्मरण आपण ऐकायचं, यामुळे आपलं मन कुठेही भरकटत नाही. त्यामुळे नामस्मरणा एवढी प्रभावी सेवा कुठलीच नाही. जगाच्या पाठीवर म्हणाल तर नामस्मरण ही सगळ्यात श्रेष्ठ सेवा आहे. जर तुम्हाला काहीच करता येत नाही, आता कोणत्याच ग्रंथाचं पारायण करता येत नाही, अशी जर खरंच वेळ असेल ना तर तुम्ही फक्त नामस्मरण करा. महाराजांना एवढंच सांगा की मला नामस्मरण करण्याशिवाय दुसरी काही पर्याय नाही आहे किंवा मला दुसरी कोणती सेवा करता येत नाही. महाराजांना तुमची प्रत्येक अडचण माहीत असते, त्यामुळे महाराजांची सेवा मी अशी अशी करते आणि ती तुम्ही तुमच्याच चरणी रुजून करून घ्या. बघा, आपण कोणतीही सेवा करतो तेव्हा ती सेवा महाराजांच्या चरणी रुजू करायची असते. तुम्ही महाराजांचा, बाळाप्पा महाराजांचा जो अध्याय आहे स्वामी चरित्र सारामृतामध्ये, त्यामध्ये बघा बाळाप्पा महाराज जेव्हा जप नामस्मरण करायचे त्यानंतर ते स्वतः येऊन महाराजांच्या चरणी जप किती झाला हे रुजू करायचे. आपण केलेली सेवा नेहमी महाराजांच्या चरणी रुजू करायची हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. आणि नामस्मरण श्री स्वामी समर्थ कलियुगातील हा षडाक्षरी मंत्र अतिशय प्रभावी आहे. त्यामुळे तुम्ही कुठेही अगदी काम करताना नामस्मरण करा किंवा एका जागी स्थिर बसून पहाटेचा महाराजांचा नामस्मरण करू शकता. दत्त महाराजांचा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकता किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करू शकता. आणि तुमच्या कोणत्याही आराध्य दैवतांचा तुम्ही जप करू शकता. महाराजांची आपल्याला यथाभक्ती यथाशक्ती स्वामी समर्थ प्रकट दिनांपर्यंत सेवा करायची आहे. तर सर्वांनी ही सेवा अवश्य करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.